नमस्कार, Nirjala's kitchen and vlogs मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. जर संध्याकाळी भाजीला काही नसेल तर तुम्ही ह्या मुगाच्या पौष्टिक अशा एढण्या नक्की करून बघा. त्यासाठी हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे व हे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. जर आपण संध्याकाळी एढण्या करत असाल तर सकाळीच ह्या मूग आपल्याला भिजत घालायचे आहे. नंतर संध्याकाळी ते मूग पाण्यातून काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. मूग बारीक करताना त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून आपल्याला चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचे आहे. हिरव्या मुगाची बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर शेवटी जे मूग आपल्याला वाटायचे आहे त्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सर्व मिक्स करून त्यामध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये मी एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. हे सुद्धा आपल्याला चांगले बारीक करून घ्यायचे आहे. हे सर्व एकत्र केल्यानंतर त्यामध्ये थोडे पाणी मिक्स करून आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. आपल्याला हे मिश्रण जास्त घट्ट किंवा पातळ करायचे नाही आहे. नंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ मिक्स करून घेतलेले आहे व हे सुद्धा एकत्र आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर मिक्स करून घ्यायचा आहे. कोथिंबीरीमुळे एढण्या चवीला खूप छान लागतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. इथे मी दोन चमचे गव्हाचे पीठ वापरलेले आहेत. याऐवजी तुम्ही डाळीचे पीठसुद्धा वापरू शकतात. हे मिश्रण बाजूला ठेवून आता आपण चटणी करायला घेऊयात. त्यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे आणि फुटाणा डाळ. नंतर मी घेतलेले आहेत चार हिरव्या मिरच्या.
आणि थोडासा कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पाने. त्यानंतर मी घेतलेला आहे लसूण व चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. नंतर आता आपण हिला फोडणी देऊया. या चटणीसोबत एढण्या खूप छान लागतात. आता चटणीला फोडणी देण्यासाठी मी तेल घेतलेले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे आणि हिंग आणि कढीपत्ता टाकून फोडणी देऊन घेतलेली आहे. इथे व्हिडिओची क्लिप्स थोडी मिस झाली, त्यामुळे व्हिडिओ दाखवता आला नाही. आणि हे सर्व आता आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे.
आता आपण एढण्या करूया. त्यासाठी घेतलेले आहे तेल आणि कांदा. कांदा यासाठी की तव्याला हे मिश्रण चिकटत नाही. त्याच्या साहाय्याने तेल तव्याला सर्वदूर पसरवून घ्यायचे आहे. नंतर हे मुगाचे मिश्रण आपल्याला तव्यावरती डोस्यासारखे पसरवून घ्यायचे आहेत. मुगाच्या एढण्या खायला खूप पौष्टिक आहेत. लहान मुलांना तुम्ही नाश्त्याला करून देऊ शकतात. साईडने खरपूस भाजल्यानंतर ही एढणी आपल्याला तेल टाकून वरतून परतून घ्यायची आहे. एढण्या जर तव्याला चिकटत असतील तर त्यामध्ये बेसन पीठ तीन चार चमचे टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. तव्याला अजिबात हे मिश्रण चिकटणार नाही. अशा प्रकारे ही एढणी आपली दोन्ही साईडने झालेली आहे. आता इथे मी दुसरी एढणी तयार करून घेतलेली आहे. आता आपले चटणी आणि एढण्या करून तयार आहेत, ते आता आपण खाण्यासाठी घेऊयात. एढण्यांना कलर खूप सुंदर आलेला आहे, तशाच खायला खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक अशा ह्या एढण्या आहेत.
संध्याकाळच्या वेळी भाजी काय करावी हा प्रश्न आपल्याला नक्की पडतो, तेव्हा तुम्ही एढण्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान अशी पौष्टिक रेसिपी ही आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.